भारतीय बौद्ध महासभेअंतर्गत घेण्यात आलेल्या धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचा समारोपीय कार्यक्रम कासापूरी येथे संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा परभणी आयोजित धम्म उपासिका शिबिराचा समारोपीय कार्यक्रम ग्राम कासापुरी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आयुमानिनी संगीताताई भाग्यवंत यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुमानिनी शकुंतलाताई भाग्यवंत होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून अशोक कांबळे सर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, कांबळे सर, सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा, पैठणे सर, जिल्हा संघटक, श्री किशन भाग्यवंत सर, तालुका सचिव हे होते. धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराच्या प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय शिक्षिका तथा जिल्हा सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा नांदेड, ज्योतिताई कुंटे होत्या. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. धम्म, अधम्म, सद्धम्म, पंचशील, पंचांग प्रणाम, 10 पारमिता, आर्याष्टांगिक मार्ग, 22 धम्म प्रतिज्ञा आज गरजेच्या आहेत, अशा 17 विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले. आपला बौद्ध धम्म हा अथांग महासागरासारखा आहे, हे त्यांनी विषयाच्या माध्यमातून सांगितले. यावेळेस पाथरगव्हाण व कासापुरी येथील उपासक उपासिका, बालक आणि बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा व तालुका शहर शाखेचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.